शिस्तबद्ध पक्ष अशी स्वतःची प्रतिमा रंगवणाऱ्या भाजपच्या नेत्यांना सत्तेचं लोणी हे पचेनासं दिसतंय. वादग्रस्त वक्तव्यामधून ते दाखवून देत आहेत. भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची जीभ पुन्हा एकदा घसरले. social मीडियावरती सरकार आणि आपल्या विरोधात लिहिणाऱ्या तरुणांवर लोणीकर यांनी भाषणामधून अगपकड केली. कुचरवठ्यावर बसलेली काही रिकामटेकडी कार्टी social मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अंधभक्त असल्याचं लिहितात. याच कुचवठ्यावर बसून social मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार, बापाचं पेन्शन हे बबनराव लोणीकर यांनीच केले असं वक्तव्य लोणीकर यांनी केलंय. तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला 6000 रुपये दिलेत असंही लोणीकर यांनी म्हटलंय. सरकारमुळेच हे मिळत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जालना जिल्ह्यातील परतूर येथे सोलार योजनेच्या शुभारंभ प्रसंगी भाषणामध्ये बबनराव लोणीकर यांनी टीका केली आहे. दरम्यान बबनराव लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्याचा सर्व स्तरामधून निषेध व्यक्त केला जातोय. मागील काही दिवसांपासून भाजप आमदार लोणीकर यांनी मतदारांना इशारा देणारं वक्तव्य केलं होतं. जालना तालुक्यातील बोरगावमध्ये लोणीकर यांच्या हस्ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या 8 कोटींच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन झालं. यावेळी भाषणामध्ये लोणीकरांनी गावकऱ्यांना हा इशारा दिला आहे. विधानसभेत लीड नसल्यानं नाराज लोणीकर यांनी ग्रामस्थांना कानपिचक्या दिलेत. जालना तालुक्यातील बोरगावमध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 8 कोटींच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन प्रसंगी लोणीकर बोलत होते. 5 वर्षाचं बलुतं एक फुली द्या, नाहीतर नका देऊ. तुम्ही मला नाही दिलं तरी 5-10 कोटी मिळतील हे डोक्यातून काढून टाका असंही लोणीकर म्हणालेत. मी 1, 2, 3 वेळा पाहिलं, नंतर गावावर फुली मारीन असा इशारा त्यांनी गावकऱ्यांना दिला होता. त्यानंतर अशातच पुन्हा एकदा त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. तुझ्या बापाला पेरणीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 6000 रुपये दिल्याचं सांगितले. स्वतःला जनतेचं मालक समजणाऱ्या लोणीकर सारख्या नेत्यांच्या मानसिकतेमुळे भाजपची प्रतिमा ही मलिन होताना दिसते.